नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात मोठी अपडेट की आता देशामध्ये या वर्षी अल निनोचा प्रभाव होणार 100% कमी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की आता देशामध्ये या वर्षी अल निनोचा प्रभाव होणार या ठिकाणी 100% कमी. मग अल निनो म्हणजे काय, याचा प्रभाव का कमी होणार, याचा प्रभाव कधी कमी होणार? जर अल निनोचा प्रभाव कमी झाला तर याचा फायदा आपल्याला कसा होणार, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात मोठी अपडेट की आता अल निनोचा प्रभाव या वर्षी 100% होणार कमी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की आता या वर्षी अल निनोचा प्रभाव होणार 100% कमी. पण अल निनो आहे काय, याचा प्रभाव का कमी होणार, याचा प्रभाव किती कमी होणार आणि याचा फायदा सामान्य कास्तकार बांधवांना कसा होणार, हे सगळं आता बघूयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर पहिल्यांदा समजून घ्या की अल निनो म्हणजे काय. अल निनो म्हणजे एक अशी परिस्थिती असते मित्रांनो की ज्याच्यामध्ये पेरू देशाच्या पश्चिमेला प्रशांत महासागरामध्ये त्या ठिकाणी समुद्राचं तापमान वाढतंय. जर असं घडलं तर देशामध्ये त्या वर्षी पाऊस कमी पडतो अथवा दुष्काळ पडतो असं आढळून आलंय.
2023 मध्ये अल्निनोचं वर्ष होतं, म्हणून पाऊस हा अत्यल्प पडला, ज्यामुळे खरीप व रब्बी या दोन्ही हंगामात आपलं अतोनात नुकसान झालं. असं म्हटल्या जात होतं की जून ते सप्टेंबर 2024 म्हणजे येणारा जो पावसाळा आहे याच्यामध्ये सुपर अल्निनो येण्याची शक्यता आहे, म्हणजे लगातार 2 वर्ष अल्निनो. पण आता मित्रांनो जे संकेत मिळत आहेत त्यानुसार पेरूच्या पश्चिमेकडे प्रशांत महासागरामध्ये जे समुद्राचं तापमान आहे ते कमी व्हायला लागलंय आणि त्यामुळे अल्निनो ऐवजी जून पासून ला निना स्थिती उत्पन्न होणार आहे आणि यामुळे जून ते सप्टेंबर मध्ये या वर्षी संपूर्ण देशात सर्वत्र चांगला पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर ही होती मित्रांनो सर्वात मोठी अपडेट. तुमचं म्हणणं होतं गेल्या वर्षी दुष्काळ पडला, या वर्षी होणार काय? तर या वर्षी धोधो पाऊस कोसळणार आणि पीक आबादानी होणार. कसं तरी हा उन्हाळा आपण काठास लावू आणि पुढच्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी सज्ज इथं होऊ. तर मित्रांनो ही होती तुमच्यासाठी आनंदाची वार्ता. आनंदाची वार्ता आवडली असेल तर तात्काळ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.